सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे पटिशाळेनिमीत्ये भंडारेकारांना सीक्षापण. मग तिथून पुढे नांदेडला भावतीर्थ नावाच्या नृसिंह देवतेच्या मंदिरात आले. उत्तर दक्षिण दोन ओटे संन्याशी लोकांना बसण्यासाठी राहण्यासाठी बांधलेले असताना तेथे स्वामींना आसन झाले. डावीकडच्या ओट्यावर स्वामींना आसन, उजवीकडच्या ओट्यावर भंडारेकार राहत होते. भंडारेकार स्वामींना विचारून भिक्षेला जात असताना स्वामींनी अगोदरच निरूपण केले होते की भिक्षेला जाताना श्रुत आणि दुष्ट चुकविले पाहिजे अशा पद्धतीने भिक्षा करून स्वामींना आरोगणा देत असत. एक दिवस भंडारेकार भिक्षेला गेले आणि त्यांना एक विचित्र प्रसंग दृष्टीस आला. एका ओसरीवर शाळेतील मुले शाळा शिकत असताना पटिशाळेच्या खांबाला धरून देवता उभ्या होत्या व खांब धरून हलवित होत्या. त्यामुळे आता पटिशाळा पडणार व बिचारे निरापराध लहान मुले मरणार हे भंडारेकारांच्या लक्षात येताच त्यांनी त्या मुलांना अरे रे वटीकरे हो म्हणजे मुलांनो उठा, बाहेर निघा, पटिशाळा पडणार आहे असे सांगताच सर्व मुले बाहेर येऊन उभे राहिली आणि संपूर्ण पटिशाळा पडली. सर्व मुलांना आश्चर्य वाटले. सर्व मुले आपापल्या घरी जाऊन आई वडिलांना सांगू लागले, आज आम्हाला या महात्म्यांनी वाचविले नाही तर आमच्यावर पटिशाळा पडली असती. मग भंडारेकरांना घरोघरी पाटपिढे बसायला घालून पाय धुवून टिळा लावून हार घालून तांबोळ देऊन चांगल्या प्रकाराचे अन्न भिक्षेला देऊ लागले. अशी चांगली भिक्षा घेऊन भंडारेकार स्वामींकडे आले. स्वामींनी त्यांच्याकडे पाहता क्षणी श्रीमुकुटाचा अनुकार करून काय झाले असे विचारले. तेव्हा भंडूकारांनी मागे घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा स्वामी भंडारेकारांना सीक्षापण करतात की तुम्ही जर असा चमत्कार दाखविण्यास सुरुवात केली तर लोक तुम्हाला भजणार पूजणार नाही काय? असा चमत्कार पाहिला तरी सांगू नये. इथून पुढे तुम्ही जर असे केले तर लोकांमध्ये तुमची मानमान्यता होईल. परी हे नव्हेची म्हणजे असे केल्यामुळे तुम्हाला आम्ही मिळणार नाही, एवढेच नाही तरी ईश्वरप्राप्ती होणार नाही. असे स्वामींचे शब्द ऐकताच भंडारेकारांना वाईट वाटले व पटकन स्वामींच्या श्रीचरणाला लागून विनंती करतात की जी जी मी आजपासून असे करणार नाही. मज हे न व्हावे म्हणजे मला ह्या पूजा पुरस्काराची गरज नाही किंवा असा चमत्काराचं मला परत दिसावा नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, परंतु जर असे नाही केले तर. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. व्यवहार्याने ती पटिशाळा बांधून तिचे उद्यापन केले नाही म्हणून देवता ती पटिशाळा पाडत होत्या. भंडारेकार हे थोर ज्ञानी असल्यामुळे त्यांना ते अदृष्टपर दिले व सर्व मुलांना आत्मघातापासून वाचविले. महात्म्यांनी आमच्या मुलांचे रक्षण केले या हेतूने लोक त्यांची पूजा अर्चा करून हेतूनेच भिक्षांनाही वाढत होते. अशा देवतेच्या कार्यामध्ये साधकाने कुठलीही बाधा आणू नये व अशी हेतू धातूची पूजा तथा भिक्षां स्वीकार करू नाही ही स्वामींची शिकवण. आणि दुसरा आदर्श म्हणजे स्वामींच्या आज्ञेचे पालन झालेच पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये यश मिळाले की लोक मानमान्यता करतात व आपणही त्या यशाच्या मागे लागतो व आपले मूळ उद्दिष्ट मूळ ध्येय विसरून जातो. आणि हे झाले तर परमेश्वर आपल्याला भेटणार नाही म्हणून यशाने भारावून न जाता ज्यांच्यामुळे जे हे यश प्राप्त झाले त्या देवाच्या त्या गुरुचा विसर न पडावा हाच एकमेव आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, भंडारेकार व स्वामी कोणत्या मंदिरात थांबले होते? 2 दुसरा प्रश्न आहे, स्वामींनी भंडारेकारांना सीक्षापण का केले? 3 तिसरा प्रश्न आहे, भंडारेकार स्वामींना काय म्हणाले? 4 चौथा प्रश्न आहे, लोकांनी भंडारेकारांची पूजा अर्चा केव्हा व का म्हणून केली? 5 पाचवा प्रश्न आहे, जीवनामध्ये असे झाले तर काय होते याचा आदर्श सांगा. सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.